एवढंच सांगेन की 2022पासून जे प्रशासन आपल्या सत्तेत बसलेले आहे, पालिकेचे कारभार जे बघतायत, तर आजपर्यंत आपण शहराची अवस्था बघितलं तर ड्रेनेजची खूप दुरवस्था झालेली आहे शहरामध्ये. आत्ता आपण जस्टली झालेला पाऊस बघितला असेल तर त्यामध्ये जागोजागी ड्रेनेज तुंबलेले होते. त्यामध्ये स्वतः पदाधिकारी असतील, आमच्यासारखे कार्यकर्ते स्वतः उतरून ते ड्रेनेजचं पाणी वगैरे काढत होते. त्यातले घाण, त्या लोकांना होणारा त्रास, त्यातून हे आजार आज उद्भवत आहेत. तर ही अतिशय अवस्था बेकार झालेली आहे आणि त्यात शहरात निवडणुका अजून झालेल्या नाही आहेत. तर यामुळे प्रशासनाचा कारभार हा थोडासा खूपच हे भयंकर चाललेला आहे. त्या माझं मत आहे की ड्रेनेजवर जे अधिकाऱ्यांचं लक्ष पाहिजे ते नाही आहे शहरामध्ये आणि हा निधी जातो कुठं काय, त्यातल्या ड्रेनेजची दुरुस्ती होत नाही आहे. तसेच तुम्ही आत्ता बघितलं असेल, मनसेने आंदोलन घेतलं की खड्ड्यांची पण दुरवस्था बेकार आहे. गणरायाचं आगमन झालं तरी काही खड्डे अजून बुजलेले नाही आहेत. या आम्हाला आश्वासन दिलं होतं की गणपतीच्या आधी खड्डे बुजवले जातील, पण काही भागात आपण आजही बघताय रस्त्यावरची धूळ त्या खड्ड्यामुळं, पावसामुळं एवढे बेकार अवस्था आहे की नागरिकांना प्रदूषणाचा सामना करावा लागतोय. त्यामुळे धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे, नागरिक आजारी पडत आहेत, भर गणेशोत्सव डेंग्यूचे मलेरियाचे पेशंट वाढले आहेत. तर इथं कुठेतरी प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे आणि याच्यावर कुठेतरी अंकुश ठेवण्याकरता लवकरात लवकर लोकप्रतिनिधी पालिकेत आले पाहिजे. मी गणरायाला हेच साकडे घालेन की लवकरात लवकर शहराची झालेली दुरवस्था चांगली होऊ दे आणि शहर हे सुंदर हरित होऊ दे.
Thank you, धन्यवाद.